नमस्कार मित्रांनो, मी Madhukar Kute. आज मी वाशीला गेलो होतो मराठा आरक्षणासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही पेट्रोल पंपावर आहे बघा या. तर माझ्यासोबत अमोल आहे, आम्ही दोघं ना. आणि हे बघा इकडं पोलीस बांधव आहे दोन मराठा समाजाचे जे आपले देवळा आणि सटाण्याचे. तर मित्रांनो, आता आम्ही मीरा रोडवरून एक स्विफ्ट आणली होती अमोल आणि मी. तर जिथून स्विफ्ट घेतली ना विकत, त्यांनी सांगितलं की गाडीमध्ये 400 रुपयाचं पेट्रोल आहे. मग आम्ही 800 रुपयाचं मुंबई मीरा रोडवरूनच पेट्रोल पंपावरून पेट्रोल टाकलं होतं.
आम्ही 800चं टाकलं.
तर त्याच्यानंतर आम्ही आता नाशिक किती किलोमीटर आहे साहेब इथून?
किती किलोमीटर आहे?
40.
40.
40, 40 आणि 30 70, म्हणजे जवळपास 110च किलोमीटर गाडी आली. आणि तीही गाडी आमची बहुतेक त्या घाटामध्ये बंद पडलेली. कुठला घाट आहे तो?
मुंडेगाव. मुंडेगाव.
मुंडेगाव ना?
मुंडेगाव.
तर मुंडेगाव घाटामध्ये, म्हणजे नाशिकच्या मागेच आहे, घोटीजवळ आहे. तर त्या घाटामध्ये बंद पडली आहे. साहेब पेट्रोलिंगसाठी आले होते हे दोघं.
आणि तो जो पॉइंट होता मित्रांनो, तो आम्हाला पॉइंट माहीत नव्हता. आता आम्ही नाशिकचीच आहे, पण आम्हाला तो पॉइंट माहीत नव्हता. सरांनी <clears throat> सांगितलं की तुम्ही दरोडा पॉइंटवर आता उभे. तर साहेबांनी मग आम्हाला मदत केली. तर त्यांचे आधी धन्यवाद देतो.
आणि मित्रांनो, आता साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही इथं का उभे राहिले. त्यांनी टॉर्च लावून बघितलं की नक्की काय इथं, कारण की त्यांनी सांगितलं की इथं कायम दरोडे वगैरे पडतात किंवा काहीतरी लूटमार होत असते त्या पट्ट्याच्या ठिकाणी. आणि नशीब चांगलं की ते आम्हाला योगायोगानं त्या ठिकाणी आले नाही, तर काय झालं आमच्यासोबत, काय झालं असतं.
<laughs> याचा विचार
म्हणजे आता त्यांनी जे सांगितलं ना, मला थरकापर व्हायला लागले माहिती आहे का.
<laughs> झोप नाही येणार आम्हाला.
तर साहेब तुमचं काय नाव आहे?
गौरव सोनवणे.
गौरव सोनवणे. आणि तुमचं?
विक्रम चंद्रकांत झालटे. विक्रम झालटे.
हां, तर बघा हे पोलीस बांधव आहे आणि त्यांनी खरोखर खूप चांगली मदत केली आमची. तर मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि हे बघा या ठिकाणी आम्ही पेट्रोल घेण्यासाठी आलेलो आहे आणि गाडी तर काही येऊ शकत नव्हती. तर हे बघा बाटलीमध्ये एकतर पेट्रोल देत नाही, पण मग कशी कवायना मदत करायला लावली.
घरी कधी येतो? हा, बोला ना काका.
हे बघा.
अहो मी
तर मित्रांनो, बरेच लोक पोलिसांबाबत खूप काही वेगळा विचार करत असतात नाही का, की पोलीस असे असतात, पोलीस तसे असतात. पण मित्रांनो, पोलीस सगळेच काही खराब नसतात. काही पोलिसांमध्ये खरोखर माणुसकी पण जिवंत असते आणि त्या माणुसकीचं उदाहरण म्हणून हे दोन पोलीस लोक आपल्याला भेटलेत. आता काय सांगायचं तुम्हाला, ती गाडी आहे ना अक्षरशः त्या अशा घाटामध्ये बंद पडलेली आहे का. आणि रात्रीचे आता 12 वाजत आले, रात्रीचे 12 वाजत आले आणि अजूनही इथून पुढे आम्हाला आमच्या गावी जाण्यासाठी जवळपास 75 ते 80 किलोमीटर जायचं आहे आम्हाला अजून पुढे. तर आता ते पेट्रोल टाकूनही ती गाडी चालू झाली म्हणजे बरं होईल का काय आता नेमके आता काय माहीत नाही काय होतं.
कोणत्या गोष्टीला पण आहे ना, आज पहिल्यांदा मला देव वाटलं बघ.
पण आता या ठिकाणी या पंपावर आलेलो आहे. हे कुठला इंडियन ऑइल पंप आहे बघा, हा इंडियन ऑइल पंपावर आहे. आणि हे बघा पोलीस तुम्हाला, हे बघा ही पेट्रोलिंगसाठी ही गाडी, ह्या गाडीमध्ये आले होते हे पोलीस लोक. हे बघा ही गाडी आहे.
आज आमच्यावर कुठली वेळ आली असती. साहेबांनी आम्हाला सांगितलं की जर या ठिकाणी हे दोन तुम्ही गाडीत बसून राहिले असते आणि समजा हे पेट्रोलिंगसाठी जर तिथं आले नसते तर काही ना काही तुमच्यासोबत घडलंच असतं.
आणि मित्रांनो लिटरली आमच्याकडे दोन दीड दीड लाखाचे आयफोन आहे आणि एक 1.25 लाखाचा सॅमसंगचा मोबाईल आहे, गाडी आहे आणि आमचे जे ब्लॉगिंगचं जे मटेरियल आहे सर्व ते आमच्याकडे जवळपास 4-5 लाखाचं मटेरियल आम्ही सोबत घेऊन चाललो होतो मित्रांनो.
तर मित्रांनो, आता फायनली या दोन बाटल्यांमध्ये पेट्रोल घेतलंय. आता ते टाकल्यानंतर गाडी चालू झाली म्हणजे बरं होईल. आणि चालू झाल्यानंतर आम्हाला कुठेतरी एखाद्या पेट्रोल पंपावर जाऊन आम्हाला ते पेट्रोल टाकावं लागणार आहे. हे बघा, ही साहेबांची गाडी आता निघाली आहे.
आयफोन
त्यांनी जर आम्हाला सोडलं त्या ठिकाणी तर बरं होईल.
लाखाचा फोन,
आणि साहेबांनी आम्हाला एक सांगितलं की तुमच्याकडे जर काही भेटलं नसतं तर तुम्हाला त्यांनी मारून कवाय ते गेले असते, म्हणजे दुखापत, शेवटी दुखापत काहीतरी झाली असते.
त्यांचा 1.25 लाखाचा फोन, असे 3 फोनच आम्ही
तर असो, देवाचे खूप खूप आभार आहे की देवासारखे हे दोन माणसं आम्हाला भेटले. हे बघा, आता त्याच गाडीमध्ये आम्ही चाललोय आता गाडीजवळ.
पैसे देऊन टाक.
पैसे द्या ना. हो, तुमचं पेमेंट किती झालं?
200 रुपये.
तर मित्रांनो, आता बघा आम्ही गाडीकडे चाललेलो आहे. आता रात्रीचे 12 वाजत आलेले आहे आणि 12 वाजेस जर अशी काही घटना घडली तर अशी धडकी भरते.
झटकीनी जबरदस्त झटके भरते बरं. असा वाईट अनुभव मित्रांनो कोणालाही नको यायला. आणि रात्रीच्या वेळेस शक्यतो प्रवास नका करू मित्रांनो, हेच सांगतो आम्ही. शक्यतो दिवसा प्रवास करा, म्हणजे अशा काही घटनांपासून आपल्याला वाचता येईल, लांब राहता येईल.
वाचता येतं.
तेवढं शक्यतो तितकं लांब राहा या अशा घटनांपासून.